सर, माझा पुढचा प्रश्न असा आहे की homeopathy उपचाराचा परिणाम दिसण्यासाठी किती कालावधी लागतो?
24 तास.
24 तास.
हा, मग सांगितलं ना उदाहरण एक.
हां,
माझ्याकडे एक पुण्यात पेशंट होता, म्हणजे आहे जिवंत आहे तो, नॉर्मल आहे. गेली 2008 सालची गोष्ट आहे. त्यावेळी मी पुण्यातल्या क्लिनिकमध्ये माझ्या बसायचो. पेशंटचे नातेवाईक आले, त्यांनी सांगितलं की डॉक्टर, मुलगा माझा, आई वडील आणि त्याची बायको होती, की मुलगाला KM हॉस्पिटलमधनं डिस्चार्ज दिलाय, लिव्हर खराब आहे, किडनी खराब आहे, डायलिसिस केल्यावर पेशंट सिरियस झाला आहे. त्यांनी सांगितले 24 तास पेशंट जगणार. मग मी म्हणजे ठीक आहे, मी प्रयत्न करतो. आता 24 तास जगणार म्हणून सांगितलं, आपण काय आश्वासन असं देऊ शकत नाही की तू 100% बरा होणार म्हणून. मी म्हटलं त्याला प्रयत्न करतो, माझे उपचार तर एवढे चांगले आहेत आणि आपण चालू करूया उपचार. ते औषध घेऊन गेले. रात्री 10 वाजता त्यांचा फोन आला की सर पेशंट उठून बसला. अजून एका पेशंटचा पण आमच्याकडे व्हिडिओ आहे, आता तेवढा वेळ नाही आपल्याला. तर मग दुसऱ्या दिवशी परत मी पुण्यात 3 दिवस बसायचो त्यावेळेला, धनगोडीमध्ये जे क्लिनिक आमचं आहे तिथं. तर दुसऱ्या दिवशी दुपारी तो फिरायला लागलेला पेशंट. आज 2006ची गोष्ट असेल, आज 2024 आहे, किती वर्ष झाली. सगळे रिपोर्ट नॉर्मल पूर्ण बरा आहे. दारूमुळेच लिव्हर खराब होतं त्याचं. म्हणजे इतक्या फास्ट रिझल्ट येतोय. अजून एका पेशंटचे आमच्याकडे व्हिडिओ असतील. त्या पेशंटला ट्रान्सप्लांट करण्यासाठी मुंबईमधल्या एका हॉस्पिटलमध्ये भरती झालेला आणि त्यांच्या मिसेस औषध घेऊन गेल्या. दिवसभर बसल्या क्लिनिकमध्ये दादरमध्ये, सकाळी 10 ते संध्याकाळी 4 पर्यंत सगळ्या पेशंटना भेटल्या. त्यांना खात्री वाटत नव्हती की कसं काय असं होऊ शकतंय, सगळं जग म्हणतंय ट्रान्सप्लांट करायला पाहिजे आणि पेशंट कसा काय बरा होईल. मग ते सगळ्या पेशंटना भेटल्या, माहिती घेतली आणि 4 वाजता औषध घेऊन गेल्या. संध्याकाळी त्यांना पोचायला 6 वाजले तिथं मुलुंडमध्ये एका हॉस्पिटलमध्ये मोठ्या ट्रान्सप्लांटसाठी. आणि त्यांनी सांगितलं त्यावेळेला की त्यांनी त्या हॉस्पिटलमधले CCTV बंद केले त्यांच्या रूममधले आणि पेशंटला एक डोस दिला आणि एक डोस दिल्यावर पेशंट उठून बसला. आत्ताचं काल परवाचं लेटेस्ट उदाहरण, आमच्याकडे इंगोले म्हणून पेशंट आहे, तर म्हणजे त्यांना पण आपण आणायला पाहिजे होतं. ते एका हिपॅटॉलॉजिस्टला एका सांगलीमध्ये, नाव घेणं काही योग्य नाही, दाखवत होते. त्यांनी सांगितलं तू जगणं शक्यच नाही आता, तू पैसे खर्च करू नको, सरकारी हॉस्पिटलला ऍडमिट हो, तू आता मरणार आहेस म्हणून. पेशंट आता फिरायला लागला गेल्या एक महिन्यामध्ये.
खूप छान.
त्यांना म्हटलं बरं झाल्यानंतर त्या डॉक्टरना जाऊन भेट आणि त्यांना सांग, मग सांग की मॉडर्न होमिओपॅथीचे उपचार मी घेत होतो म्हणून, तोपर्यंत काय सांगू नकोस.
सर, जेनेटिक आजाराबद्दल तुम्ही, जेनेटिक रिलेटेडमध्ये जे आजार होतात तर त्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
जेनेटिक आजार ही खूप मोठी संकल्पना आहे. नेमकं तुम्हाला काय विचारायचं आहे?
म्हणजे आता रिलेटिव्समध्ये जेव्हा लग्न होतं किंवा आता काही आजार होतात तर त्या संदर्भात काय सांगाल?
हा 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 काय होतंय, काही धर्मामध्ये कम्युनिटीमध्ये जवळच्या नातेवाईकांशी लग्न करायची एक पद्धत आहे. चुलत बहिणीबरोबर किंवा मावस बहिणीबरोबर किंवा मामाच्या मुलीबरोबर किंवा मामाबरोबर, भाचीबरोबर. तर या लोकांमध्ये काही मुलांमध्ये गंभीर जसं की ब्लड cancer किंवा cancer असे आजार होतात ते दिसून आलेलं आहे. त्यामुळं जेनेटिक आजार जर टाळायचे असतील तर जवळच्या नाते संबंधामध्ये लग्न करणं टाळायला पाहिजे. आणि काय काय जातीचे लोक असे आहेत की ज्यांची लोकसंख्या खूप कमी आहे, त्या जातीमध्ये मी बघितलं की लोक मतिमंद मोठ्या प्रमाणामध्ये आहे, तर त्याचं पण कारण हे जेनेटिक आहे. जवळच्या नातेसंबंधामध्ये किंवा कमी ग्रुपमध्ये लग्न करणं खूप कमी लोकसंख्येमध्ये, त्याच्यामुळे असले आजार होऊ शकतात, त्यामुळे ते टाळायला पाहिजे.
याच्यावर आपला उपचार आहेत का?
जेनेटिक आजार म्हणजे आता ब्लड cancer सारखे पेशंट आपल्याकडे बरे झालेले आहेत. जनरली मी म्हटलं तर पहिल्या महिन्यामध्ये इम्प्रुव्हमेंट होते, पण प्रिव्हेन्शन जास्त महत्वाचं आहे की जेनेटिक आजार होऊ नयेत म्हणून. कारण हे जे आजार आहेत गंभीर, हे बऱ्याच वेळेला शेवटच्या स्टेजमध्ये पण कळतात की पूर्ण मोठ्या प्रमाणात आजार वाढल्यानंतरच डायग्नोसिस होते अशी गोष्ट आहे. त्यामुळे होऊ नये याच्यासाठी काळजी घ्यावी. जे आजार होतात ते तर आमच्याकडे बरे होतात, हे तर आपण बघतोय.
पुढचे पेशंट आहे cancer चे विमल भोसले मॅम आहे. सर या विनंती आहे की स्टेजवर येऊन तुम्ही देखील तुमचा अनुभव शेअर करा.
नमस्कार सगळ्यांना.
आपलं नाव सांगा,
मी राजेंद्र लक्ष्मण भोसले, माझी आई विमल लक्ष्मण भोसले.
कुठे राहता आपण?
मूळ आमचं गाव मुक्काम पोस्ट चपळगाव, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर.
सोलापूर जिल्ह्याचं.
हां, मग आईला सप्टेंबर महिन्यामध्ये सर्वायकल cancer झालं होतं.
बोला सर.
म्हणजे आई शेतात कष्ट करते, आम्ही शेतकरी कुटुंबातले, आणि त्यामुळे पाय हात दुखायले होते. काय करणार, डॉक्टरकडे लोकल जाणारी आणि गोळ्या घ्यायची आणि ते गोळ्या खाऊन खाऊन नंतर आईला तापच कमी होईना, म्हणून इथं संजीवनी मेडिकलमध्ये सोलापूरमध्ये यांना ॲडमिट केलं. नंतर सोनोग्राफी केली, त्या ठिकाणी त्यांनी पिशवीला गाठ आहे वगैरे सांगितलं. आणि नंतर ती बायोप्सी केल्यानंतर cancer निदान झालं. आणि निदान झाल्यानंतर पुन्हा मग ऑन्कॉलॉजी म्हणून इथे डॉक्टर डांगे म्हणून आहेत, मग ते फार मोठ्या हॉस्पिटलमध्ये काम केले वगैरे असं मला सांगितल्यानंतर त्यांना भेटलो. त्यांनी म्हणजे तुम्ही आता वय 72 आहे आणि यांना काय आता करायच्या भानगडीत जाऊ नका, आता पिशवी बिशवी काढणं शक्य नाही आणि आहे थोडं खाऊ घाला आणि तुमच्या एक फार आला तर एक 2 आठवड्याची असेल तोपर्यंत घरी घेऊन जाऊन सांगितलं. म्हणजे जवळजवळ 15 दिवस ॲडमिट करून 70-80 हजार रुपये बिल करून नंतर आम्हाला म्हणजे हात वरती केले आणि घरी घेऊन जाऊ म्हणजे. त्यानंतर पुन्हा मी घेऊन गेलो आणि मी असं प्राध्यापक असल्यामुळं आमच्या स्टाफमध्ये चर्चा झाली, मी आमच्या सहकार्याची चर्चा केली. मग एक आमचा मित्र म्हणला दुसऱ्यांचं एक मत आजमावून बघा. मग पुन्हा मी इथे रिलायन्स हॉस्पिटल म्हणून आहे आणि हैदराबादचे म्हणजे टाटा मुंबई टाटा हॉस्पिटलमध्ये काम केलेले आहेत. मग त्यांना विचारलं, त्यांनी म्हणजे आमच्यावर उपचार होत असते कितीतरी मी दुरुस्त केलेले आहेत, तुम्ही घेऊन या पेशंट म्हणले. आणि त्यानंतर पुन्हा मग त्यांना यांच्याकडे दाखवल्यानंतर त्यांनी रेडिएशन दिले आणि 25 रेडिएशन दिल्यानंतर पुन्हा मला स्कॅन करावं लागलं आणि त्यात पुन्हा थोडीफार गाठ आहे म्हणून पुन्हा 9 रेडिएशन द्यावं लागेल म्हणून सांगितले. मग त्या मधल्या पिरियडमध्येच मी व्हिडिओ बघत असताना एक यूट्यूबवरती मुंबईला राहत होते एक शेतकरी कुटुंबातली एक आजी होती आणि त्यांचं सर्वायकल cancer तुम्ही उपचार केलं सरांचं मला ते कळालं. आणि त्यानंतर मला मग सोलापूरमध्ये मग मॅडमशी संपर्क साधला. मॅडमना भेटल्यानंतर मग आईला घेऊनच आलो. आईवरती चढे, आई मॅडम खाली आले, हां पायऱ्या चढता येणार.
पायऱ्या चढतायत,
मग मॅडम येऊन जीपमध्ये बघितले आणि आमच्याकडे उपचार वगैरे आहे म्हणजे. आणि पहिल्या भेटीतच बाकीचे डॉक्टर कसं हात झाडून जायचे, तसं मॅडमनी इतकं व्यवस्थित सांगितलं आणि सकारात्मक विचार आमच्यामध्ये पॉझिटिव्ह विचार तयार केले. जे नकारात्मक आता होतच नाही म्हणून आम्ही हात वरती केले होते डॉक्टर लोक. आणि मॅडमनी व्यवस्थित समजून सांगितलं आणि आमच्यात आत्मविश्वास निर्माण केलं. आणि त्यामुळे पुन्हा मग मी आईला मग मॅडमनी दिलेलं औषध वगैरे दिलो. पुन्हा 2 वेळा मी स्कॅन केल्यानंतर ते काहीच रिपोर्ट म्हणजे गाठ थोडी कमी झाली नव्हती. पण 2 महिन्यानंतर औषध आपलं दिलं म्हणजे CA5, हे दिल्यानंतर पूर्ण गाठ कमी झाली. कमी झाल्यानंतर पुन्हा मग स्कॅन केलं, MRI आणि स्कॅन करा म्हणले. मग नंतर MRI scan करून पुन्हा पेट स्कॅन केलं.
पेट स्कॅन केलं,
मग पेट स्कॅनमध्ये होल त्याचं काहीच निघालं नाही. मग आम्ही काय केलं की थोडं की बाबा इतके डॉक्टर सांगतात, मग गौतम सरांना पुन्हा मी दाखवायला घेऊन गेलो होते रिपोर्ट्स. त्यांनी म्हणजे तुझं पूर्ण कमी झालेलं आहे आणि आता काय मेडिकल घ्यायची काही गरज नाही असं त्यांनी सांगितल्यामुळं मी थोडंफार दुर्लक्ष केलं. आणि त्यामुळं पुन्हा आईला ती परिस्थिती उद्भवली की 1-1.5 महिना आपलं औषध बंद केलं. सर्वात मोठी चूक ही माझी झाली.
हां ते बंद करायचं नसतं.
हां, ही चूक माझी झाली. आणि महिना 1.5 महिना औषध बंद केल्यामुळं पुन्हा आईला त्रास होला आणि संडासच्या ठिकाणी फार भगभग व्हायची. मग त्यानंतर किती तरी मलम बदलले, किती औषधं बदलले, सगळ्यांच्या म्हणजे हॉस्पिटलमध्ये जाऊन चौकशी केली, शेवटी कुठेही कमी झालं नाही. शेवटी पुन्हा आपलं औषध चालू केल्यानंतर CA5 चालू केल्यानंतर पुन्हा ती भगभग कमी झाली. आणि आता सर म्हणजे स्पेशल आहे म्हणून सांगत होते, त्यामुळं मिरजला पुजारी डॉक्टर म्हणून आहेत, तिथं पण घेऊन गेलो मी.
आता तब्येत कशी आहे त्यांची?
त्यांनी म्हणजे फिशर नाही म्हणून सांगितले. पुन्हा परत आणलं. आणल्यानंतर पुन्हा MRI स्कॅनमध्ये काय दिसलं, तुम्ही चरबीची गाठ आहे असं दाखवलं. पुन्हा मग CA5 दिल्यानंतर आता पूर्णपणे बगबग नाही, काही नाही, फक्त लिक्विड डाएट करत घेतात गंजी वगैरे. आणि काल
उठतात फिरतात का आता? चालतात फिरतात का?
फक्त आंघोळीला दररोज घेऊन जातो वगैरे.
जरा चालायला चालू करायला पाहिजे.
हां, पण आता लेटेस्ट कालचं हे बघितलं सर, म्हणजे CBWC 1800 आहे, प्लेटलेट्स 46,000 आहे आणि HB 5 आहे.
आणि
HB कायम एवढं असून सुद्धा बाकीचं थकवा वगैरे जाणवतंय.
रेडिएशनमुळं होऊ शकते, बोन मॅरो डिप्रेशन म्हणायचं त्याला, ते होऊ शकतं. ते पण आपल्या औषधानं पूर्णपणानं बरं होऊन जाईल. ते वाढेल हळूहळू. फक्त खाण्यामध्ये प्रोटीन जास्त द्या, प्रोटीन पावडर किंवा अंडी किंवा मासे जर नॉनव्हेज खात असाल भरपूर प्रमाणामध्ये द्या, ते पण निश्चितपणानं.
हा हा
आणि भाज्या, फळभाज्या, पालेभाज्या भरपूर द्यायला पाहिजे, स्वच्छ दूध.
काल ते किट घेऊन गेलो सर मला.
फक्त रेग्युलर असं थोडंसं कमी जास्त करू नका,
हा हा, म्हणजे मला इतकंच सांगायचं आहे की खरोखरच homeopathy ॲलोपॅथीपेक्षा फार चांगलं आहे. कारण स्वतः माझी मुलगी MBBS आहे, मुलगा CA आहे. इतकं आमच्या आईनं इलिटरेट असून सुद्धा आम्हाला सगळ्यांना लिटरेट केलं, म्हणजे सगळ्यांना आम्हाला सुशिक्षित कुटुंब केलेलं आहे. म्हणून आईची धडपड फक्त, म्हणून आईसाठी धडपड मी सतत करत होतो.
चांगली गोष्ट आहे.
फक्त मॅडमने मला सकारात्मक समजून कधी फोन केल्यानंतर एक दिवशी सुद्धा रागवले नाहीत म्हणून समजून सांगायचे सर.
मॅडम चांगलं काम करतात,
हा, म्हणजे इतकं व्यवस्थित समजून म्हणजे दोन औषध सांगायचे आणि त्यामुळं थोडा आत्मविश्वास वाटायचा. शंका वाटली की लगेच मी त्यांच्यासमोर फोन करून विचारायचं. आणि त्यामुळं की आता आमच्या कुटुंबात एक पेशंट आजारी असेल तर अख्खं कुटुंब कसं आजारी असतंय ह्या प्रोसेसमधून आम्ही गेलेलो आहे. तर कोणी आईला cancer आलं म्हणून कोणी घरातले लोक सुद्धा जवळ आले नाही.
फॅमिली सगळी डिस्टर्ब होतो, बरोबर
हा, आणि कोणी जवळ यायचं नाही. आणि शेवटी मुलगा म्हणजे आता मलाच करावं लागत होतं आणि करणं माझं कर्तव्य आहे. फक्त एवढंच की याच्याबद्दल जे गैरसमज असतील, जर संपर्कात आल्यानंतर वगैरे काय असं होत असेल तर आपण ते एवढं सांगावं सर की काही लोकांचं आता हा
नाही. cancer दुसऱ्याला होत नसतो, संसर्गजन्य आजार नाही आहे,
खरंच सर आता आधुनिक युगातले आरोग्याच्या की आपण देवदूतच आहात सर खरं.
दूध वगैरे काही नाही, माझं काम आहे तुम्ही काय बोलताय.
हा नाही नाही खरंच सत्य आहे सर. कारण का इतकं मी बघितलं सर, अनेक लोकांच्या मित्र पण माझे MD आहेत वगैरे सगळ्यांशी संपर्क करतो, कोणीही असं सकारात्मक मला शब्द दिलं नव्हतं. फक्त आपल्या औषधाने आणि आपल्या याच्यानेच आम्ही आता सध्या यशस्वी आहोत. त्यामुळे खरोखरच
धन्यवाद. आपण आलात वेळ काढून आणि लोकांना सांगितलं पॉझिटिव्ह, याबद्दल मी आपले अतिशय आभारी आहे.
म्हणून मी काय केलं होतं, सर्दी ताप वगैरे घरात सगळ्यासाठी कुटुंबासाठी आपले सगळे प्रोडक्ट घरी नेऊन ठेवलं होतं. कारण सर्दी हा सगळ्यासाठी ते लहान म्हटले जे आहेत ते घेऊन घरी नेऊन ठेवले, बाकीचं औषधच घ्यायचं नाही.
सर्दी तर वगैरे एका दिवसात कमी येते आपल्या औषधाने.
कारण एक हा
इंग्लिश औषध घ्यायचं नाही, इंग्लिश धोका आहे.
खरंच आपलं संयोजकांनी मला या ठिकाणी येऊन आपले विचार मांडण्यास संधी दिली त्याबद्दल Modern Homeopathy private limited आणि आणखीन लोकमत यांच्या संयुक्त विद्यमानाने आज जो परिसंवाद घडविला याच्यामध्ये माझ्या प्रश्नाची दखल घेऊन सरांनी चर्चा केली, याबद्दल मी संयोजकाचं आणि ते आयोजित केलेल्यांचं आभार मानतो आणि या ठिकाणी थांबतो.
धन्यवाद सर.
धन्यवाद.
धन्यवाद.
धन्यवाद सर.
सरांना सत्कार करायला पाहिजे.
सर, मोठ्या आजारापेक्षा एक पॉझिटिव्ह बोलणं देखील आजार निम्मा कमी करतो पेशंटचं आणि हे देखील खूप छान काम केले सरांनी.
Thank you sir. PCOD आणि फायब्रॉइडचे दीपाली गायकवाड यांना मी विनंती करते की त्यांनी स्टेजवर येऊन त्यांचा देखील अनुभव शेअर करावा. सगळ्यांच्या मनात जे काही प्रश्न होते त्या चर्चेतून त्यांचं निरसन झालंय असं वाटत आहे मला, आणि तुमचे देखील काही प्रश्न असतील तर त्याच्यावर देखील आपण नंतर चर्चा करणार आहोत. मी मॅडमना विनंती करते की त्यांनी देखील त्यांचा अनुभव शेअर करावा.
नमस्कार, मी राहणार कुर्डवाडी. माझं नाव दीपाली गायकवाड, तालुका माढा, जिल्हा सोलापूर. मला 2020 साली गर्भाच्या पिशवीला गाठ आली होती. मग सोनोग्राफी केली, पण तिथं मॅडम म्हणल्या पिशवी काढावं लागेल. मग परत साम टीव्हीवर मी ॲड बघितली सरांची आणि मग तिथनं कॉल केला. त्यांनी मला जुना एम्प्लॉयमेंट चौकमधलं तिथलं पत्ता दिला. मग मी तिथं गेले. मग तिथं त्यांनी समजावून सांगितलं की व्यवस्थित होतं आहे, काय टेन्शन घेऊ नका. मग तिथं त्यांचं मेडिसिन घेतलं मी. तिथनं 6 महिने मेडिसिन खाल्लं. परत मग सोनोग्राफी केली. परत सोनोग्राफी केल्यावर मॅडम म्हटल्या की सगळं कमी झालं का, काय टेन्शन नाही आता. अजून पण ट्रीटमेंट चालू आहे. मी यांच्या वतीनं मी सगळ्यांचा आभार मानते. धन्यवाद.
मला ह्यांच्याबद्दल हेच बोलायचं आहे की बऱ्याच स्त्रियांना जर डिस्मेनोरिया किंवा खूप अंगावरून खूप रक्तस्राव जर गेला तर लगेचच ॲलोपॅथी डॉक्टर्स काय सांगतात की पिशवी काढायला पाहिजे, हिस्टेक्टॉमी करायला पाहिजे. तर अशा प्रत्येक स्त्रियांनी homeopathic उपचार घ्यावा आणि हिस्टेक्टॉमी अशा सर्जरीपासून लांब राहावं.
Thank you so much ma'am. माझा अजून एक असा प्रश्न आहे की जे अनमॅरिड मुली आहेत त्यांना PCOD आणि अशा अजून खूप पाळी रिलेटेड असे आजार होतात, तर त्या आजारावरती आपला उपचार आहे का?
अजून एक गोष्ट आहे, खूप बोलण्यासारखं आहे आपल्याकडं. जे कन्व्हेन्शनल उपचार पद्धतीमध्ये बऱ्याच वेळेला पाळी पुढं मागे जाण्यासाठीची औषधं, गर्भप्रतिबंधक औषधं, गर्भ राहू नये म्हणून, यामुळं स्त्रियांमध्ये हे पॉलिसिस्टिक किडनी, ओव्हेरियन डिसीज किंवा फायब्रॉइड किंवा cancer याचं प्रमाण जे आहे त्याचं कारण ते आहे. तर लोकांना माझी विनंती राहिल्याने पसरलं पाहिजे समाजात मोठ्या प्रमाणामध्ये की हार्मोनल ट्रीटमेंट ज्या ज्या आजारामध्ये आहे ती आपण टाळायला पाहिजे. की पाळी पुढं जावी किंवा गर्भ राहू नये हे जे आहे ते एकच हार्मोन आहे, प्रोजेस्टेरॉन आणि इस्ट्रोजन, हे मोठ्या प्रमाणामध्ये घेतल्यामुळं बऱ्याच वेळेला ओव्हरीमध्ये सिस्ट फक्त आहे म्हणून पण परत हार्मोनल औषध दिली जातात आणि त्यानंतर बऱ्याच स्त्रियांना ओव्हरीचे cancer झालेले मी स्वतः बघितलेले आहे. त्यामुळे माझी विनंती राहील की हे टाळायला पाहिजे आपण आणि शक्य झालं तर मॉडर्न होमिओपॅथीचं औषध त्याच्यावर द्यायला पाहिजे, ते बरं करतंय. असं अनेक केसेस आमच्याकडे बऱ्या झालेले आहेत.
अजून एक गोष्ट आहे की स्त्रियांनी वेदनाशामक औषधं खाऊ नयेत. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे इंडियन चिकन, म्हणजे जे ब्रॉयलर चिकन आहे ते ब्रॉयलर चिकन वाढावं म्हणून injection, tetracycline, antibiotics, steroids, pain killers दिल्या जातात ते लवकर वाढण्यासाठी. तर चिकनचा एक उपयोग टाळायला पाहिजे. जर चिकन खायचंच असेल तर ते गावठी कोंबडीचं चिकन खायला पाहिजे, ते ब्रॉयलर कोंबडीचं चिकन खाऊ नये, ही एक महत्वाची गोष्ट आहे.
सर, आपण म्हणतात की आपली क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट जी आहे तर त्याच्याबद्दल तुम्ही काय सांगाल?
क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट म्हणजे आजार बरा करणारी उपचार पद्धती. आता आपण वेगवेगळे पेशंट बघितले, खूप टेस्टिमोनियल पण आमच्याकडे आहे, तेवढा वेळ नाही आपल्याला. पण आजार बरं करणं ह्याला क्युअर म्हणतात. homeopathy मध्ये क्युअरची डेफिनेशन आहे म्हणजे आजार बरं करण्याची. Cure should be rapid, gentle and permanent. Permanent म्हणजे तो कायमस्वरूपी आजार बरं झाला पाहिजे, जे आमच्याकडनं होत आहे. रॅपिड म्हणजे लवकर झाला पाहिजे. मी सांगितले की एका दिवसात बरं वाटतंय. आता आपल्या पेशंटने पण बऱ्याचदा सांगितलं की कसं लगेच त्यांना बरं वाटायला लागलं. म्हणजे रॅपिड, जंटल म्हणजे कोणत्याही प्रकारचा त्याला साईड इफेक्ट नसला पाहिजे, औषधं घेतोय असं पण त्याला वाटलं नसलं पाहिजे, त्याला जंटल असं म्हटलं जातंय. अजून एक आहे की महत्वाची गोष्ट की घरी राहून आम्ही हे उपचार करतोय, हॉस्पिटलायझेशनचा खर्च वाचतोय. आजार सुरुवात असताना आला तर लगेचच बरा होतोय, वेळ लागला, वेळानं आला तर वेळ लागेल पण घरी राहून बरं होणार. हॉस्पिटलायझेशन किंवा ट्रान्सप्लांट किंवा डायलिसिस किंवा अशा गोष्टी किंवा ICU मध्ये ऍडमिट होणं अशा गोष्टी नाही करायला लागत. म्हणून आमची क्युरेटिव्ह लाईन ऑफ ट्रीटमेंट आहे.
ओके सर, तर आपण नेक्स्ट किडनीचे पेशंट आहेत नर्सिंग कटकधोंड. मी त्यांना विनंती करते की त्यांनी स्टेजवर यावं आणि त्यांचा देखील अनुभव शेअर करावा.
नमस्कार.
तर जोरदार टाळ्या सरांसाठी. टाळ्या नाही थांबल्या पाहिजे सरांसाठी. Thank you sir. यांच्या अनुभवानंतर आपण ऑडियन्समधून कुणाला काही प्रश्न असतील तर तेही घेऊयात. तत्पूर्वी सरांचा अनुभव ऐकूया.
हॅलो, माझं नाव गिरजाप्पा नरसिंग कटकधोंड, मुक्काम पोस्ट कर्जा, तालुका अक्कलकोट, जिल्हा सोलापूर. आमच्या वडील आहेत नरसिंग खंडू कटकधोंड, यांचं 2-3 फेब्रुवारी 2024ला ॲक्सिडेंट झाला होता. त्यांचा पाय एकदम फ्रॅक्चर झाला होता. मग आम्ही ते ऑपरेशनसाठी सर्जरी डॉक्टरकडे गेलो आहे. तिथं ऑपरेशन झाल्यानंतर मग ते 15 ते 20 दिवस ते जखम ऑपरेशन केलं, पाय ठीक होत नव्हतं. मग ते अचानकच जखम भरली. जखम असं भरले की ते अँटीबायोटिकचं वॅक मशीन लावण्यात आलं.
ते जखम हा मोठ्या प्रमाणात जखम झाली, ते त्यांच्या चुकीच्या वागणुकीमुळे झालं. ते त्यांनी बरोबर ऑपरेशन केले नव्हते. मग ऑपरेशन ते जखम भरपूर झाली. जखम झाल्यानंतर मग ते ऑपरेशन थोडं थोडं मग करून ते जखमेतून मग त्यांना वॅक मशीन तिथं पस भरपूर येत होतं. मग त्यांनी वॅक मशीन लावले. पहिला 10 दिवस लावतो म्हणले, 10 दिवस लावले, नंतर 20 दिवस झालं, परत 30 दिवस झालं, परत 40 दिवस झालं, पण ते जखम का पूर्ण होत नाही. ते आतलं ते मशीन लावल्यानंतर ते आतली जखम पूर्ण खाऊन गेली. खाऊन गेल्यानंतर तिथे पायाचा पूर्ण खड्डा पडला. खड्डा पडल्यानंतर मग डॉक्टरला विचारलं की असं असं, मग त्यांनी सर्जरी अश्विनीच्या डॉक्टरला बोलवले. बोलल्यानंतर डॉक्टर म्हणले की हे तुमचं पेशंट आम्ही करू शकतो, पण सर्जरी प्लॅस्टिक सर्जरी करून करू म्हणले. केल्यानंतर मी गॅरंटी देत नाही, 99% गॅरंटी देतो, 10% देत नाही. आमचा विचार काय, 90% जर 10% मध्ये तुम्ही फेल दाखवलं तर काय करायचं? तुम्ही आपले डॉक्टर लोक तेच म्हणणार, 10%च देणार म्हणजे असं कसं. मग त्यांनी म्हणजे पायच काढायला लागतंय. एवढा आम्ही मोठ्या 7 लाख रुपये खर्च केलो, पाय काढायचं ठरवले त्यांनी. मग तिथून आम्ही विचार केलो की तिघं भाऊ यांना पुण्याला घेऊन जायचं. पुण्यानंतर मग तिथून आम्ही काढलं पैसे भरून. पैसे भरून मग असंच शिल्पकाया हॉस्पिटल राहुल आमले सरांच्याकडे गेलो पुण्या नाक्याजवळ. तिथून त्यांनी बघितले पेशंटला ठीक करतो म्हणजे जखम पूर्ण बघितले. आतमध्ये फक्त ऑपरेशनसाठी नेले, तिथे एकदम पूर्ण घाण होता, म्हणजे कचरा माती बिती सगळे ते एकदम स्वच्छ करून घेतले. घेतल्यानंतर ते त्यांनी पण व्हॅक मशीन लावले. व्हॅक मशीन लावल्यानंतर ते 10 दिवस पहिला बघितले, 10 दिवसामध्ये 50% त्यांनी जखम पूर्ण केले. 10 दिवसानंतर परत आणि 10 दिवस मशीन लावले, तिथून 75% कमी झाला. 75% पासून मग नंतर ते असंच त्यांनी औषध अँटीबायोटिक द्यायला लागले. तिथून आम्ही एक 21-28 दिवस ॲडमिट होतो तिथे. 28 दिवसानंतर त्यांनी असं एक आणि अँटीबायोटिक औषध दिले की डायरेक्ट ते किडनी प्रॉब्लेम करून टाकले. किडनीला डायरेक्ट क्रिएटिन 7 झाला. तो डॉक्टर लगेच त्यांनी काय केले, यांना ॲडमिट करावं लागतं अश्विनीला म्हणून. अश्विनीनंतर मग तिथं गेलो डॉक्टरकडं, डॉक्टर म्हणले की डायलिसिस करावं लागतंय. मग 4 वेळा डायलिसिस केलं. मग ते डायलिसिसमुळे मी काय आणि क्रियाटिन द्यायला सांगितले. असं पहिल्या किटमध्ये माणसाचं क्रिएटिन 1.69 आला. त्याच्यानंतर मग आणि परत मी 8-8 दिवसाला रिपोर्ट चेंज करायला लागलो. म्हणजे मॅडमचं किट म्हणजे किती फरक पडते मला बघायचं होतं. म्हणजे रिपोर्ट माझा 8-8 दिवसाला मी बरं घरी सांगून ते रिपोर्टवाला येऊन कंटिन्यू 8-8 दिवसाला चेक करायचं. मग केल्यानंतर मग त्यांचं कंटिन्यू मी 8-8 दिवसात चेक करतो की त्यांचं क्रिएटिन 1.25, 1.45 हाच रिझल्ट आहे. आणि तो जरा पायाच्या जखमेसाठी VSL त्यांनी एक औषध दिलेले आहे, ते आता ते जे 25 ते 30% जखम होता ना ती पूर्णपणे भरून गेलेलं आहे.
एकदम एक नंबर औषध म्हणजे असा रिझल्ट आहे त्यांचा. या रिझल्टला कोणीही कुठलाही डॉक्टर सांगू दे की नाही आहे, हा 100% रिझल्ट देणारा औषध आहे. माझी तरी गॅरंटी असं मी आत्मविश्वासाने सांगतो. आज वडील माझे काय ते गंजी पित होते, आज भरपूर 4 वेळा जेवण करतात.
खूपच छान.
हां, thank you.
Thank you sir, तुमचा अनुभव शेअर केल्याबद्दल. Thank you so much.
Thank you sir.
आभारी आहे.
तुम्ही तुमचे जे काही पेशंट असतात आम्हाला त्या पद्धतीने ट्रेनिंग केलेलं असतं आणि सोलापूरमधली प्रत्येक प्रत्येक केस सर बघतात, ते ज्याप्रमाणे आम्हाला गाईड करतात त्याप्रमाणे आम्ही तुम्हाला औषधं देतो. आणि सरांनीच आम्हाला इतकं ट्रेन केलेलं आहे की तुम्ही कसं औषध दिल्यानंतर पेशंट कसं बरं होणार हे आम्हाला ऑलरेडी आता लाईन ऑफ ट्रीटमेंट कळालेली आहे आणि त्या पद्धतीनेच तुम्ही बरे होत आहात.
धन्यवाद.
तर प्रेक्षकांमध्ये कोणाचे काही प्रश्न असतील? ओके.